राजनीतीमध्ये अगर सत्ता तक पोहोचण्यासाठी समझोता करावा लागे तर समझोता ही रणनीती होती, कारण बिना सत्ता के बदलाव सिर्फ भाषण बनकर रह जाता. म्हणजे हा डायलॉग महाराष्ट्रातल्या एका नेत्याला अगदी तंतोतंत लागू पडतो असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण ज्यांना एकीकडे राजकारणातला चाणक्य म्हटलं जातं, तर दुसरीकडे त्यांच्यावर सोयीचं राजकारण करणारा आणि भूमिका बदलणारा नेता असा आरोपसुद्धा होतो. तुमच्या लक्षात आलंच असेल, मी बोलतोय शरद पवार यांच्याबद्दल. मंडळी, वादग्रस्त विधानांमुळे नेहमीच चर्चेत असलेले शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजी भिडे यांनी पुन्हा एकदा नव्या वादाला तोंड फोडलंय. संभाजी भिडे यांनी शरद पवार हे राष्ट्रद्रोही असल्याचं वक्तव्य केलं असून त्यामुळे राज्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. या वक्तव्यावरून राजकीय वर्तुळात मोठ्या प्रतिक्रिया उमटत आहेत. याच पार्श्वभूमीवर आता अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. शरद पवार यांनी खरंच महाराष्ट्राची वाट लावली का? त्यांच्या विरोधात कोणकोणते घोटाळ्यांचे आरोप झालेत? आणि संभाजी भिडे नेमकं काय बोललेत, का बोलले? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं, आरोपांची पार्श्वभूमी आणि वास्तव काय आहे हे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मंडळी, सध्या संभाजी भिडे हे धारा तीर्थ या यात्रेवर आहेत. ही यात्रा रायगड जिल्ह्यातल्या कर्जत परिसरातील लोहगड, भीमगड अशा गड किल्ल्यांच्या मोहिमेसाठी सुरू आहे. या यात्रेदरम्यान संभाजी भिडे यांनी शरद पवार यांच्यावर अतिशय जाहिरी टीका केली आहे. शरद पवार म्हणजे राष्ट्रद्रोही आहेत, ते जातीवंत आहेत, ते देशातील बदमाश आणि अडाणी आहेत, अशा शब्दात भिडे यांनी पवारांवर आरोप केले. एवढंच नाही तर राज्यात लवासासारखी कीड काढून टाकली पाहिजे असं वक्तव्यही त्यांनी केलं. त्यांच्या या विधानांमुळे राज्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. दरम्यान संभाजी भिडे यांच्या या वादग्रस्त वक्तव्यावर शिवसेना ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी तीव्र शब्दात प्रतिक्रिया दिली आहे. शरद पवार साहेबांना राष्ट्रद्रोही म्हणणं अत्यंत चुकीचं आहे. शरद पवार हे देशासाठी आणि महाराष्ट्रासाठी झिजलेलं नेतृत्व आहे. अशा पद्धतीने देशद्रोहाचा आरोप करणं अजिबातच योग्य नाही, असं दानवे म्हणालेत. तर या प्रकरणावर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार अमोल मेटकरी यांनीही तीव्र आणि टीकात्मक प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी ट्विट करत म्हटलंय की जे लोक आयुष्यभर द्वेष पेरतात त्यांना राष्ट्रभक्तीचं प्रमाणपत्र देण्याचा अधिकार नाही. भिडे मास्तरला वैचारिक दिवाळखोरीचा रोग आहे. पूज्य गांधीजी आणि आदरणीय पवारसाहेबांचे योगदान, दान आणि मास्तरची वैचारिक पात्रता याची दूरदूरपर्यंत तुलना होऊ शकत नाही, हे अंगणवाडीतील बाळालाही माहीत आहे, असा खोचक टोला मिटकरी यांनी लगावला. मात्र शरद पवार यांच्यावर असे गंभीर आरोप होण्याची ही काही पहिलीच वेळ नाही. याआधी देखील शरद पवार यांच्यावर असे बरेच आरोप झालेत. त्यातले प्रमुख आरोप कोणते आहेत तेही पाहूयात. यामधला पहिला आणि सगळ्यात जास्त चर्चेत असलेला आरोप म्हणजे लवासा हिल सिटी प्रकल्पाचा. मुंबई पुण्यातल्या मुळशी तालुक्यात शरद पवार यांच्या संकल्पनेतून लवासा हिल सिटी प्रकल्प उभारण्यात आला होता. हिल स्टेशनच्या धर्तीवर उभारलेला हा प्रकल्प एककाळी राज्यभरातच नाही तर देश पातळीवरही मोठ्या प्रमाणात चर्चेत आला होता. मात्र या प्रकल्पावरून शरद पवार यांच्यावर गंभीर आरोप झाले. लवासा हिल सिटी प्रकल्पासाठी जमीन नियमबाह्य पद्धतीने विकल्या गेल्या, तसेच या व्यवहारात पवार कुटुंबियांचे हितसंबंध असल्याचा आरोप करण्यात आला होता. हे प्रकरण न्यायालयात गेल्यानंतर प्रकल्पाच्या पारदर्शकतेबाबत आणि पवार कुटुंबाच्या स्वारस्याबाबत प्रश्न उपस्थित झाले होते.
मुंबई उच्च न्यायालयात दाखल असलेल्या एका याचिकेवर सुनावणी करताना या प्रकल्पामध्ये व्यावसायिक दृष्टिकोन ठेवून महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळाची जमीन ही तब्बल 30 वर्षांच्या करारावर देण्यात आल्याचं निरीक्षण नोंदवण्यात आलं होतं. याशिवाय या प्रकल्पात नियमबाह्य काम करण्यात आल्याचे आरोपही करण्यात आले होते. आता यातला दुसरा मोठा आरोप म्हणजे महाराष्ट्र राज्य सहकारी बँक म्हणजेच MSC bank घोटाळा. जुलै 2021मध्ये अंमलबजावणी संचालनालयाने म्हणजेच ईडीने एक निवेदन जारी केलेलं होतं. या निवेदनात ईडीने सांगितलेलं होतं की सातारा जिल्ह्यातल्या कोरेगाव इथे असलेल्या जरंडेश्वर सहकारी साखर कारखान्याची जमीन, इमारत, प्लांट आणि मशिनरी अशी एकूण सुमारे 65 कोटींची मालमत्ता जप्त करण्यात आली आहे. ही कारवाई महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेशी संबंधित प्रकरणात प्रिव्हेन्शन ऑफ मनी लॉन्डरिंग कायदा म्हणजेच PMLA 2002 अंतर्गत करण्यात आली होती. ईडीच्या तपासात समोर आलं होतं की जरंडेश्वर साखर कारखान्याचे बहुतांश शेअर्स अजित पवार आणि त्यांची पत्नी सुनेत्रा पवार यांच्याशी संबंधित असलेल्या स्पार्कलिंग सॉईल प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीकडे आहेत. या प्रकरणात ईडीच्या चौकशीत शरद पवार यांचं नावही नोंदवण्यात आलं होतं आणि या संपूर्ण प्रकरणावरून शरद पवार यांच्यावर देखील आरोप झालेले होते. यासोबतच केंद्रीय कृषीमंत्री असताना शरद पवार यांनी साखर आणि इतर शेतमालाच्या आयात निर्यातीत गैरव्यवहार करून खाजगी व्यापाऱ्यांना फायदा मिळवून दिल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला होता. राज्यातल्या अनेक सहकारी साखर कारखान्यांची बेकायदेशीर पद्धतीने विक्री करून कोट्यावधी रुपयांचा घोटाळा करण्यात आला. तसेच अनेक कारखान्यांचे बेकायदेशीर पद्धतीने खाजगीकरणही करण्यात आले आणि या सर्व घोटाळ्यामागे शरद पवार, अजित पवार यांचा हात आहे असा आरोप करत ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी केला होता. तेव्हापासून शरद पवार आणि अजित पवार यांच्यावर या घोटाळ्यावरून नेहमीच आरोप होत असतात. मात्र मंडळी, शरद पवार गेली 5 दशकांहून अधिक काळ राजकारणात सक्रिय आहेत. या काळात महाराष्ट्राचं राजकारण अनेकदा त्यांच्या भोवती फिरलं राहिलं. ते सत्तेत असोत नसोत, बहुमतात असोत अल्पमतात, शरद पवार हा घटक महाराष्ट्राच्या राजकारणात कायम निर्णायक मानला जातो. 1978मधल्या एका मोठ्या राजकीय डावपेचांना शरद पवारांना महाराष्ट्राच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी आणलं आणि ती जागा त्यांनी आजपर्यंत टिकवून ठेवली आहे. तोपर्यंत ते यशवंतराव चव्हाणांचा हात धरून राजकारणात आले होते, मंत्रीही झाले होते आणि एक प्रस्थापित नेता म्हणून ओळखले जात होते. मात्र 1978च्या घटनेनं त्यांना केवळ मुख्यमंत्रीच बनवलं नाही, तर महाराष्ट्राचं राजकारणही कायमचं बदलून टाकलं. 1977मध्ये आणीबाणीनंतर काँग्रेसमध्ये मोठी फूट पडली. काँग्रेसचे इंदिरा गांधी काँग्रेस आणि रेड्डी काँग्रेस असे दोन गट झाले. यशवंतराव चव्हाणांसह महाराष्ट्रातील अनेक नेते रेड्डी काँग्रेसमध्ये गेले. त्यात वसंतदादा पाटील आणि शरद पवार यांचाही समावेश होता. 1978मध्ये महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका झाल्या आणि दोन्ही काँग्रेस वेगवेगळ्या लढल्या. जनता पक्ष सर्वात मोठा पक्ष ठरला, मात्र त्यांना बहुमत मिळालं नाही. त्यानंतर दोन्ही काँग्रेस एकत्र आले आणि आघाडीचं सरकार स्थापन झालं. वसंतदादा पाटील मुख्यमंत्री झाले तर नाशिकराव तिरपुडे उपमुख्यमंत्री बनले. मात्र या सरकारमध्ये सुरुवातीपासूनच अस्वस्थता होती. अंतर्गत वाद वाढू लागले. अखेर शरद पवार सुमारे 40 समर्थक आमदारांसह सरकारमधून बाहेर पडले आणि अवघ्या 4.5 महिन्यात हे आघाडीचं सरकार कोसळलं.
शरद पवारांच्या या पहिल्याच बंडाचं त्या काळात अनेक पद्धतीने विश्लेषण करण्यात आलं. वसंतदादांच्या पाठीत खंजीर खुपसल्याची टीकाही झाली. यशवंतराव चव्हाणांचा या कृतीला पाठिंबा होता, असा दावा गोविंद तळवलकरांच्या अग्रलेखांचे दाखले देत करण्यात आला. सरकारमधून बाहेर पडल्यानंतर शरद पवारांनी समाजवादी काँग्रेसच्या माध्यमातून इतर पक्षांशी चर्चा सुरू केली. अखेर जुलै 1978मध्ये पुरोगामी लोकशाही दल म्हणजेच पुलोद सरकार स्थापन झालं आणि अवघ्या 38व्या वर्षी शरद पवार महाराष्ट्राचे सर्वात तरुण मुख्यमंत्री बनले. हे सरकार 1.5 वर्षांहून अधिक काळ सत्तेत राहिलं. दरम्यानच्या काळात देशपातळीवरही राजकीय समीकरणं बदलत गेली. जनता पक्षात फूट पडली. अखेर इंदिरा गांधी यांच्या शिफारशीनंतर महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली आणि शरद पवारांचं पहिलं सरकार बरखास्त झालं. मात्र या सगळ्या घडामोडींनंतर शरद पवार नेहमीच सत्तेसाठी तडजोड करताना दिसले. त्यामुळे शरद पवार यांना सत्तेपेक्षा दुसरं काही महत्त्वाचं नाही असे देखील बोललं जावं लागलं आणि त्यांच्यावर असे आरोप देखील नेहमी होत असतात. मात्र मंडळी, शरद पवार यांनी केलेल्या कामामुळे त्यांना मानणारा एक मोठा वर्गसुद्धा एका बाजूला आहे. कारण शिकत शिकत काम करणाऱ्या, परिस्थितीमुळे शिक्षण अर्धवट राहिलेल्या किंवा वेळ, ठिकाण आणि शिक्षकांच्या अडचणींमुळे शिक्षणापासून दूर गेलेल्या लोकांसाठी यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाची स्थापना करण्यात आली आणि विशेषतः ग्रामीण भागातील तरुण तसेच महिलांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचा हा एक महत्त्वाचा प्रयत्न ठरला. पवारांच्या घर तिथे संकरित गाय आणि गाव तिथे सहकारी दूध सोसायटी या संकल्पनांमुळे बारामतीपासून संपूर्ण राज्यात दुग्ध व्यवसायाला चालना मिळाली. कृषीमंत्री असताना त्यांच्या कार्यकाळात गहू आणि तांदळाच्या उत्पादनात देशानं मोठी झेप घेतली आणि अन्नधान्य उत्पादनात सातत्याने वाढ झाली. त्याचप्रमाणे बीसीसीआयचे अध्यक्ष असताना 2007मध्ये आयपीएलची सुरुवात झाली आणि त्यातून क्रिकेटला व्यावसायिक उंची मिळाली, ज्यामुळे बीसीसीआय ही जगातली सर्वाधिक कमाई करणारी आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये प्रभावी भूमिका असलेली संस्था बनली. म्हणूनच मंडळी, शरद पवार यांच्याकडे पाहताना चित्र एकसुरी नाही. एकीकडे त्यांच्यावर गंभीर आरोप झाले, टीका झाली, वाद झाले आणि आजही ते आरोप राजकीय चर्चेचा विषय ठरतात. तर दुसरीकडे त्यांच्या कार्यकाळात उभ्या राहिलेल्या संस्था, घेतलेले धोरणात्मक निर्णय आणि महाराष्ट्राच्या राजकारणावर त्यांनी टाकलेली छाप ही नाकारता येत नाही. शरद पवार हे केवळ व्यक्ती नाहीत, तर ते एक राजकीय प्रवाह आहेत, ज्यात यश, वाद, तडजोडी आणि प्रभाव सगळे एकत्र दिसतात. त्यांनी महाराष्ट्राचं भलं केलं की नुकसान केलं हा प्रश्न प्रत्येकानं आपल्या दृष्टिकोनातून ठरवायचा आहे. कारण राजकारणात सत्य एकच नसतं, ते पाहणाऱ्याच्या नजरेवर अवलंबून असतं. आणि म्हणूनच शरद पवार हे नाव समर्थकांसाठी प्रेरणा तर विरोधकांसाठी वादाचं कारण ठरतं. म्हणूनच शरद पवार वादात असले तरी चर्चेत मात्र कायम असतात. तुम्हाला काय वाटतं, शरद पवार म्हणजे राजकारणातला मास्टर स्ट्रोक की सततची तडजोड? कमेंटमध्ये नक्की सांगा. सोबतच अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.